नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
साठेनगर आळते येथे बंद घराचे कुलूप तोडून तब्बल दोन लाख अकरा हजारांचा ऐवज लंपास, अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल. साठेनगर आय आळते येथे सोमवारी दिवसभरात एका बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने सुमारे दोन लाख अकरा हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोकड असा ऐवज चोरून नेल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी पिंटू बापू कांबळे, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार साठेनगर आळते, हे आपल्या कुटुंबासह बाहेर गेल्याचे पाहून अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या घराचे दरवाजे कुलूप कोणत्यातरी साधनाने उघडले. त्यानंतर घरातील दोन कपाटे उघडून त्यामधील लॉकरच्या चावीच्या साहाय्याने वापर करून मंगळसूत्र, अंगठ्या, कानातील टॉप्स व असा सुमारे पंधरा हजार रुपयांची रोख रक्कम असा एकूण चोरून नेण्यात आला. एकूण चोरीस गेलेला माल एक लाख एकोणीस हजार रुपयाचे मंगळसूत्र, एकवीस हजारांचे टॉप्स, छप्पन्न हजारांच्या अंगठ्या, पंधरा हजारांचे रोख रक्कम असा मिळून अंदाजे दोन लाख अकरा हजार रुपयांचा ऐवज असून ही घटना सकाळी पावणे पाच ते सायंकाळी पावणे सहाच्या दरम्यान घडण्याचा अंदाज असून या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. परिसरात संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.